रेवड्यांची उधळण. राज्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुती म्हणजेच भाजप, शिवसेना शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाआघाडी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शप, उबाठा सेना, उबाठा सेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना हे एकमेकांच्या विरोधात दंड थोपटून प्रचार करत आहेत. सहा राजकीय पक्षांमध्ये वर्चस्वाची आणि अस्तित्वाची लढाई आहे. पण ही निवडणूक मोदी जिंकणार की राहुल गांधी असा यक्ष प्रश्न निर्माण झाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या सभांनी निवडणुकीतील चुरस वाढली आहे. भाजपविरुद्ध काँग्रेस, महायुतीविरुद्ध महाआघाडी अशा लढाईत Eknath Shinde आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाचा कस लागणार आहे. या दोन आजी माजी मुख्यमंत्र्यांची रणनीती आणि मुत्सद्देगिरी याची या निवडणुकीत मोठी परीक्षा होणार आहे. महायुती आणि महाआघाडीकडून विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने निवडणूक जाहीरनामे घोषित झाले. युती आणि आघाडीतील नेत्यांनी मोठा गाजावाजा करत आम्हाला सत्ता मिळाली तर मतदारांसाठी आम्ही काय काय करणार याची मोठी यादी सादर केली. युती आणि आघाडीने मोफत कल्याणकारी योजना आणि सवलतींचा वर्षाव करून मतदारांना आकर्षित करण्याचा जोरदार प्रयत्न केलेला आहे. दिलेल्या फुकट योजना आपण खरोखर देऊ शकतो का? सरकारी तिजोरीवर किती बोजा पडू शकतो? निधी कुठून आणणार? किती काळ आपण मोफत रेवड्यांचा वर्षाव करू शकतो? याचं भान न ठेवता दोन्ही बाजूंनी जाहीरनाम्याच्या नावाखाली उधळण केली जात आहे. सत्ता काबीज करण्यासाठी सरकारी खजिन्याची पर्वा न करता वाटेल ते करण्याची तयारी महायुतीच्या नेत्यांची आहे, असं चित्र महाराष्ट्रातील जनतेला दिसलं. महायुतीच्या सरकारकडून सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणीला दरमहा 1,500 रुपये दिले जात आहेत. आचारसंहिता सुरू होण्यापूर्वीच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 3 महिन्यांचे पैसे जमा झाले आहेत. शिवाय अनेकांना दिवाळीचा बोनस लाभला आहे. राज्यात तब्बल 2 कोटी 40 लाख लाडक्या बहिणी लाभार्थी आहेत. जवळपास 2.5 कोटींची लाडक्या बहिणींची वोट बँक हा महायुतीचा या निवडणुकीत भक्कम आधार बनलाय. या योजनेला मिळालेला प्रतिसाद आणि बहिणींमध्ये निर्माण झालेला उत्साह यामुळे महायुती पुन्हा एकदा महाराष्ट्रात सत्तेवर येणार असं चित्र दिसत आहे. लाडकी बहीण योजनेचा गवगवा केवळ राज्यात नव्हे तर सर्व देशात झालाय. लाडक्या बहिणींच्या वोट बँकेने महाआघाडीतील 3 प्रमुख पक्षांना अक्षरशः घाम फुटलाय. लाडकी बहीण योजनेसाठी 90,000 कोटी खर्च होणार आहेत. पुन्हा सत्तेवर आल्यानंतर लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये देण्याचं आश्वासन महायुतीने दिलंय. त्याशिवाय 25,000 महिला पोलिसांची भरती, वृद्ध महिलांना दरमहा 2100 रुपये पेन्शन, शेतकऱ्यांना कर्जमाफी व वर्षाला 15,000 रुपये, जीवनावश्यक वस्तूंचे दर स्थिर, 25 लाख रोजगार निर्मिती, 45,000 गावात रस्ते, अंगणवाडी व आशा सेविकांना दरमहा 15,000 रुपये वेतन व विमा सुरक्षा, वीज बिलात 30% कपात, विजन महाराष्ट्र 2029 या प्रकल्पाचा आराखडा 100 दिवसात सादर करणार अशी सुंदर स्वप्न रंगवणारी आश्वासने दिली जात आहेत. महाआघाडीने महायुतीच्या धर्तीवर रेवड्यांचा वर्षाव केलाय. थोडीफार आकडेवारी वाढवून जणू काही महायुतीच्या निवडणूक जाहीरनाम्याची कॉपीपेस्ट महाआघाडीने सादर केली आहे. सत्तेवर आल्यानंतर महिलांना दरमहा 3,000 रुपये, महिला व मुलींना राज्यात ST बसमधून मोफत प्रवास, मुंबईच्या लोकल ट्रेनमधून महिलांना मोफत प्रवास मिळावा म्हणून रेल्वे मंत्र्यांकडे पाठपुरावा, जातीनिहाय जनगणना व आरक्षणात असणारी 50% मर्यादा हटवणार, 50 लाखांपर्यंत आरोग्य विमा, मोफत औषधे, शेतकऱ्यांना 3 लाखांपर्यंत कर्जमाफी, नियमित कर्जफेड करणाऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये, बेरोजगार तरुणांना महिन्याला 4,000 रुपये, 5 जीवनावश्यक वस्तूंच्या 5 वर्ष किमती स्थिर इत्यादी आश्वासनं दिलेली आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री ajit pawar यांची बोलकी प्रतिक्रिया आहे. ते म्हणतात, महाआघाडीने निवडणूक जाहीरनाम्याच्या निमित्ताने पंचसूत्री जाहीर केली. महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी 75,000 कोटींची तरतूद केलेली आहे. महाआघाडीची पंचसूत्री राबवायची म्हटलं तर किमान 3 लाख कोटी लागतील. राज्याचं बजेट 6.5 लाख कोटींचं आहे. मोफत योजनांवर एवढा मोठा निधी खर्च होऊ लागला तर कर्मचाऱ्यांच्या वेतनालाही पैसे उरणार नाहीत. मुंबईच्या उपनगरातील भाजपच्या विद्यमान आमदार असलेल्या एका उमेदवाराने मतदारसंघातील 66,000 लाडक्या बहिणींचे फॉर्म भरून घेतले. त्यासाठी पक्षाच्या महिला कार्यकर्त्यांची फौज मदतीला घेतली. या सर्व बहिणींच्या बँक खात्यात 4,500 रुपये जमा झाले आहेत. महायुतीचे सरकार नुसत्या घोषणा करत नाही, दिलेला शब्द पाळतं असा विश्वास या बहिणींमध्ये निर्माण झाला आहे. प्रत्येक मतदारसंघात हीच परिस्थिती आहे. बहिणींची वोट बँक vidhansabha निवडणुकीत महाआघाडीला भारी पडणार असं भाजप shivsena पक्षाचे कार्यकर्ते ठामपणे सांगत आहेत. अरविंद केजरीवाल यांच्या दिल्ली सरकारने तेथील जनतेला वीज, पाणी, शिक्षण, आरोग्यसेवा मोफत देऊ केली तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केजरीवाल सरकारच्या रेवडी कल्चरवर कडक शब्दात टीका केली होती. अशा रेवड्यांनी अर्थव्यवस्थेवर परिणाम होतो असा इशारा दिला होता. पण विविध राज्यांनी निवडणुकीच्या काळात मोफत रेवड्यांचा वर्षाव सुरू केला. मतदारांना फुकट घेण्याची सवय लावण्यात सर्वच राजकीय पक्षांमध्ये स्पर्धा सुरू झाली. आता कर्नाटक, तेलंगणा, तामिळनाडू, दिल्ली येथील रेवड्यांचं लोण महाराष्ट्रात देखील पोहोचलं आहे. मतांसाठी सारे राजकीय पक्ष मतदारांना फुकटे बनवू पाहत आहेत. महाआघाडीचा जाहीरनामा म्हणजे महायुती मसुद्याची नक्कल किंवा कॉपीपेस्ट आहे. महायुतीपेक्षा आम्ही कसे जास्त उदार आहोत हे महाआघाडी सांगत आहे. लाडक्या बहिणींना आम्ही जास्त पैसे देणार असे महाआघाडी ठसवत आहे. करदात्यांचे पैसे कोण कोणाला कोणी मागत नसताना देत सुटले आहेत अशी महाराष्ट्रात अवस्था आहे.
महाआघाडीच्या विशेषतः उबाठा सेनेचे नेते लाडक्या बहिणींना दरमहा आम्ही 3000 रुपये देणार, शिवाय भावांची आम्ही काळजी घेणार असं ठामपणे सांगतायत. महायुतीने केवळ मुलींना शिक्षण मोफत दिलं, आम्ही सत्तेवर आल्यावर मुलांना मोफत शिक्षण देणार असं आघाडीचे नेते सांगतायत. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारी तिजोरीत खडखडाट झाला असे अगोदर म्हणणारे स्वतःच रेवड्या वाटू लागले आहेत. मुलांना मोफत शिक्षण म्हणजे कुठून देणार, कोणाला देणार? सरकारी शाळांची संख्या सतत कमी होत आहे, मग खाजगी शाळातील मुलांना मोफत शिक्षण देणार का? congres, उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस अनेक वर्ष सत्तेत होते, मग तेव्हा त्यांनी मुलांना मोफत उच्च शिक्षण का नाही दिलं? आघाडीचे नेते केवळ उद्योगपती आदींवर डूख धरून बोलत आहेत. त्यांना दिलेले धारावी पुनर्वसन प्रकल्पाचे कंत्राट रद्द करू असे सांगत आहेत. ते कधी दुसऱ्या कोणत्या उद्योगपतीचं नावही घेत नाहीत. भूमिपुत्रांना घरे देऊ अशी घोषणा करतात, पण भूमिपुत्र म्हणजे कोण हे कधी ते बोलत नाहीत. गिरणी कामगारांच्या संपानंतर 4 दशके उलटली तरी अजून 1.5 लाख गिरणी कामगारांना घरं मिळाली नाहीत. यावर कोणी ब्रसुद्धा काढत नाही. मुंबईतून मराठी माणूस विरार, पालघर, पनवेल, बदलापूर, कर्जत, टिटवाळ्याला गेला तरी कोणाला चिंता नाही. मुंबईत मराठी भाषिकांची टक्केवारी लक्षणीय घटली आहे, अंदाजे 20-22%. त्यावर कधी चर्चाही होत नाही. राज्यात प्रत्येक जिल्ह्यात शिवछत्रपती महाराजांचे मंदिर उभं राहणार असं सांगतात, पण अरबी समुद्रात शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक उभं राहणार होतं, त्याचं काय झालं? त्यावर कोणी चकार शब्द बोलत नाही. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाची कोणाला आठवणही नाही. गेल्या दशकभरात महाराष्ट्राची पिछेहाट झाली आहे असं पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेच्या अहवालात म्हटलं आहे. सकल उत्पन्नात राज्याचा वाटा घटला आहे. दरडोई उत्पन्न गुजरातची प्रगती झाली आहे. तेलंगणा, गुजरात, कर्नाटक, हरियाणा, तामिळनाडू, पंजाब ही राज्य पुढे सरकत आहेत. मात्र महाराष्ट्रात सारे राजकीय पक्ष रेवड्यांची उधळण करण्यात मशगूल आहेत. मंडळी, हे जर तुम्ही सगळं ऐकलं शांततेत तर यावरून तुम्ही ठरवायचं आहे की मतदान कोणाला करायचं.